नमस्कार, माझ्या या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण हिरव्यागार वांग्याचे छान असे खांदेशी पद्धतीने भरीत बनवणार आहोत. हिरवीगार भरताची वांगी घेतलेली आहेत. हे वांगे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि वरून आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचे आहे. म्हणजे वांग्याची वरची साल अगदी झटपट आणि पटकन निघून जाते. त्यानंतर गॅसवर आपल्याला हे वांगं अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आणि दोन्ही तिन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे. या वांग्याचे तुम्ही 4-5 तुकडे करून कढईमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. गॅसवर अगदी झटपट भाजले जाते. बघू शकता वांगी छान भाजली गेलेली आहेत. साईडला गार व्हायला ठेवली. त्यानंतर एक वाटी शेंगदाणा, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्यानंतर गॅसवर पॅन ठेवला, त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि एक पळी तेल टाकले. छान असे लालसर भाजून घेतले. तेल टाकल्यामुळे शेंगदाण्याची साल खलबत्त्यामध्ये अगदी झटपट निघून जाते. हे बघा, छान असे भाजून घेतले. त्यानंतर खलबत्ता घेतला, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आपल्याला जाडसर ठेचून घ्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या ठेचून झाल्यानंतर त्याच खलबत्त्यामध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा जाडसर ठेचून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये दळायचे नाहीत. अशा पद्धतीने जर ठेचून घेतले तर खायला शेंगदाणे भरतामध्ये अगदी छान लागतात. हे बघा, अशा पद्धतीने जाडसर अखंड असे शेंगदाणे आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची सालसुद्धा निघून गेलेली आहे आणि छान असे 2-3 भागामध्ये शेंगदाणे आपले ठेचून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे वांगं गार झालेलं आहे, याची साल काढून घ्यायची आहेत. बघू शकता तेल लावल्यामुळे अगदी साल झटपट निघून गेलेली आहे. अशा पद्धतीने संपूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची आहेत. त्याचं देठ साईडला कट करून घ्यायचे. बाउलमध्ये आपल्याला हे वांगं घ्यायचं आहे आणि याला ठेचून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचं. जर तुमच्याकडे असं स्मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याने किंवा ग्लासने सुद्धा ठेचून घेऊ शकता. त्यानंतर कढई घेतलेली आहे. आपल्याला यामध्ये 5-6 पळी तेल टाकायचे आहे. तेल जरा जास्तीचे टाकावे, वांग्याचे भरीत अगदी चविष्ट लागते. त्यानंतर ठेचलेला लसूण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. 1 चमचा जिरे टाकायचे, सगळं एकजीव करायचं. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेली कढीपत्त्याची पानं टाकायची. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. हा कांदासुद्धा लालसर मऊ पडूस तर आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे भरीत ठेचून घेतले होते, स्मॅश केले होते, ते यामध्ये टाकून घ्यायचे. 1 चमचा हळद आणि 1 चमचा धनेपूड टाकून घ्यायचे. त्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम लो करायचा, म्हणजे भरीत खाली चिपकणार नाही. हे सगळं एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपण जे शेंगदाणे वाटून घेतले होते ते टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर सगळं साहित्य एकजीव करायचं.
छान असं एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर जास्त टाकावी, भाजी अगदी चविष्ट लागते. अशा पद्धतीने खानदेश विभागात वांग्याचे भरीत बनवतात. अजून एका पद्धतीने बनवतात ते सुद्धा मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेल. अगदी छान असं खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. यामध्ये जर तुम्ही वरून बारीक चिरलेली कांद्याची पात किंवा मेथी जरी घातली तरीसुद्धा खायला एवढे छान लागते. बाजारातून छान असं भरताचं वांगे आणायची आणि अशा पद्धतीने एकदा भाजी नक्कीच ट्राय करू शकता. आजची जर तुम्हाला माझी ही वांग्याच्या भरताची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खायला पण खूपच छान लागते. आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.